श्रीकृष्ण जन्माष्टमीला एक विशिष्ट प्रकारची पालेभाजी कोकणात आवर्जून केली जाते आणि ती भाजी आहे शेवग्याच्या पानांची भाजी. शेवग्याच्या शेंगांची भाजी आपण नेहमीच खात असतो, पण आज आपण या शेवग्याच्या पाल्याची भाजी बनवणार आहोत. श्रावण महिन्यात साधारण कृष्ण जन्माच्या आसपास ही भाजी बाजारात पाहायला मिळते. लहान लहान आकाराची या भाजीची पानं असतात. तर भाजी निवडताना ताजी अशीच बघून निवडायची. आता ही भाजी ताजी आहे की नाही ते कसं कळणार, तर भाजी हातात घेऊन थोडीशी झाडली असता याची पानं गळून पडली तर समजायचं की ही भाजी शिळी आहे. पण ही अतिशय ताजी भाजी मिळाली आहे. आता ही भाजी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. भाजीच्या फांद्या हातात घेऊन हळूवारपणे अशी पानं ओढून काढायची आणि देठ वेगळे करायचे, काढून टाकायचे आहेत. अशाच प्रकारे मी ही भाजी साफ करून घेते. आपल्याला याची फक्त पानं घ्यायची आहेत, देठ घ्यायचे नाहीत. तर हळूवारपणे अशी पानं ओढून काढायची, फक्त पानं पानंच अशी घ्यायची आहेत आपल्याला या भाजीची. तर आपण पाहू शकता ही भाजी मी सगळी निवडून घेतलेली आहे, देठ वेगळे काढून टाकले आहे. आता ही पानं आपण स्वच्छ धुवून घेऊ. इतर पालेभाज्या मातीत रुजतात, त्यामुळे त्या वारंवार धुवायला लागतात, पण हा शेवग्याच्या झाडाचा पाला असल्यामुळे याला माती नसते, फक्त धूळ असते. ती आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. तर मी 1 ते 2 वेळा हा पाला धुवून घेतलेला आहे. आता ही भाजी आपल्याला चिरून घ्यायची आहे. ही भाजी चिरायला थोडीशी अवघड आहे, कारण याची पानं अतिशय बारीक असतात. तर हातात अशी मुठीत घट्ट पकडून भाजी चिरून घ्यायची. तर अशा प्रकारे मी सर्व पाला चिरून घेतलेला आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. कढई तापत ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं. तेल तापल्यावर आल्याचे तुकडे घातले. हे आल्याचे तुकडे आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. आता आपण चिरलेल्या मिरच्या घालू. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. या मिरच्यासुद्धा तळून घ्यायच्या. या चॅनलवर मी ज्या रेसिपीज अपलोड करत असते त्या बिन कांद्या लसणाच्या असतात. कांद्याऐवजी मी रेसिपीजमध्ये कोबी वापरत असते. थोडासा कोबी मी इथे जाडसर चिरून घेतला आहे. तर कोबीसुद्धा आपण कांदा ज्याप्रमाणे परतवतो त्याप्रमाणे मी हा कोबी परतवून घेते. तुम्हीसुद्धा कांद्याऐवजी कधीतरी कोबी वापरून पहा. आता हा कोबी छान परतवून झालेला आहे. आता आपण यात चिमूटभर हिंग घालूया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करता करता आपण हे सारं छान परतवूनसुद्धा घेणार आहोत.
जेणेकरून भाजीला खरपूस अशी चव येईल. आता हे छान परतवून झालेलं आहे. आता आपण यात चिरलेली भाजी घालून घेऊया. तर हा जो शेवग्याचा पाला मी चिरून घेतला होता तो मी आता ॲड करते. सर्व पाला मी कढईमध्ये घातलेला आहे. आता आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे.
त्यावरून तो पण बोलला. हा, इथे जाणार.
कुठलीही पालेभाजी ही जेवढी तेलावर परतवली जाईल तेवढी स्वादिष्ट लागते. पालेभाजीमध्ये थोडंसं तेल जास्तच वापरावं, त्याने भाजी छान खरपूस लागते. नाहीतर पालेभाजीमध्ये पाण्याचा अंश जास्त असल्यामुळे जर आपण भाजी बनवताना सुद्धा पाणी वापरलं तर ती भाजी पाणचट लागू शकते. तर आता हा पाला आपल्याला 1 ते 2 मिनटं थोडासा वाफेवर शिजू द्यायचा आहे. वाफेवर शिजल्यानंतर ही भाजी थोडीशी आळल्यासारखी होईल, त्यावेळी आपण भाजीमध्ये मीठ घालू. तोपर्यंत आपण 1 मिनिटासाठी झाकण ठेवू. 1 मिनिटभरासाठी मी इथे झाकण ठेवलं होतं. भाजी थोडीशी आळल्यासारखी दिसते आहे आणि तेल जास्त घातल्यामुळे भाजी तळाला डसलेली नाही. तर आता ही भाजी आपण हलवून घेऊ. कुठलीही पालेभाजी बनवताना अजिबात घाई करायची नाही, नाहीतर पालेभाजी कढईच्या तळाशी डसू शकते. आपण यात मीठ घातलेलं आहे. भाजी आपल्याला अतिशय मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. भाजीमध्ये मीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पुन्हा एकदा भाजीवर झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ. गरज वाटलीच तर आपण या भाजीमध्ये थोडासा पाण्याचा हबका मारू. थोड्या वेळासाठी भाजीवर झाकण ठेवून भाजीला पुन्हा एक वाफ काढून घेऊया. झाकण आता उघडून पाहते. भाजी बऱ्यापैकी नरम पडल्यासारखी दिसते आहे. आता भाजी झाकण न लावताच शिजवून घ्यायची आहे. सतत आपल्याला परतवत राहायची आहे ही भाजी. भाजी कढईत घातल्यापासून मी गॅस अगदी मंदच ठेवलेला आहे. अजिबात गॅस मोठा केलेला नाही. भाजी आता 99% शिजलेली आहे. आता आपण यात ओला नारळ घालून भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. आता भाजीवर झाकण ठेवायची अजिबात गरज नाही. भाजीमध्ये फक्त खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अर्ध्या सेकंदात आपली ही भाजी तयार होईल. हे खोबरं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गरम झालं पाहिजे. आता ही भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते.
खोबऱ्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मी गॅस चालू ठेवला आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. आता ही शेवग्याच्या पाल्याची भाजी तयार आहे. ही भाजी अतिशय चविष्ट लागते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. भाजी मी सर्व करते आहे. पाहू शकता की किती मोकळी मोकळी अशी ही भाजी तयार झालेली आहे. अजिबात गिचका झालेला नाही, कारण आपण भाजी शिजवताना थोडा देखील पाण्याचा वापर केलेला नाही. आज मी जी भाजी दाखवली त्या भाजीमध्ये अजिबात कांदा लसणाचा वापर केलेला नाही. आपण सुद्धा कांदा लसणाचा वापर न करता एकदा ही भाजी अशा पद्धतीने करून पहा. एरवी तुम्ही कांदा लसूण वापरूनसुद्धा ही भाजी बनवू शकता. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे, तर एकदा नक्की करून पहा.